केंद्रीय सशस्त्र बल भूतपूर्व सैनिक कल्याण संघ सोलापूर महाराष्ट्र यांच्या वतीने चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी पुलवामा येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या सीआरपीएफ जवानांच्या स्मरणार्थ आज विशेष श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम चार हुतात्मा पुतळा पार्क चौक जवळ सोलापूर येथे पार पडला. याप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे महापौर विनायक कोंड्याल यांनी उपस्थित राहून शहीद जवानांना पुष्पचक्र अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. यावेळी त्यांनी शहीद जवानांच्या अद्वितीय शौर्य, त्याग व राष्ट्रनिष्ठेचा गौरव करत त्यांच्या बलिदानाची आठवण कायम ठेवणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी असल्याचे सांगितले. देशाच्या सुरक्षेसाठी प्राणार्पण करणाऱ्या जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करत त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी संपूर्ण समाज ठामपणे उभा असल्याचा संदेश त्यांनी दिला. यावेळी केंद्रीय सशस्त्र बल भूतपूर्व सैनिक कल्याण संघाच्या पदाधिकाऱ्यांनी महापौरांकडे संघाच्या कार्यालयासाठी जागा मिळावी तसेच देशासाठी लढणाऱ्या जवानांच्या या घराचे मालमत्तेचे कर माफ करण्यात यावे तसेच शहरामध्ये कार्यालयासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली. या मागणीवर सकारात्मक प्रतिसाद देत महापौर विनायक कोंड्याल यांनी मालमत्ता कर माफीबाबत महापालिका आणि शासन स्तरावर पाठपुरावा करण्याचे तसेच कार्यालयासाठी योग्य ती जागा उपलब्ध करून देण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमात भूतपूर्व सैनिक, विविध संघटनांचे पदाधिकारी, मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहीद जवानांच्या स्मृतिप्रित्यर्थ दोन मिनिटे मौन पाळण्यात आले आणि त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी प्रार्थना करण्यात आली. यावेळी सिद्धाराम चाकोते, संगण्णा बिराजदार, मारुती सुरवसे, दत्तात्रय येलपल्ले यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.